भाजपच्या भ्रष्टाचारीत बोगस मतांवर निवडून येणाऱ्या आमदारांवर गुन्हे दाखल करा आणि ईव्ही मशीन भंगारमध्ये टाका. मतपत्रिकेनुसार मतदान घ्या, म्हणजे लोकशाही टिकेल. भाजप सरकारचा व आरएसएसचा मुख्य कट हा लोकशाही संपुष्टात आणून आरक्षण संपवून ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी चाय बेच बेच के अभी देश बिक रहा है अशी परिस्थिती निर्माण करणार आहेत, यांना देश विकून सत्ता काबीज करून देशामध्ये हुकुमशाही आणणार आहेत. देशामध्ये हुकुमशाही आली तर पुन्हा देशामध्ये ब्राह्मणशाही, आरएसएस यांच्या सध्या वर्चस्व असून ते बहुजनांचे हक्काधिकार हिरावून घेऊन हुकुमशाही आणणार आहेत. लोकशाही पायधुळीस ठेवून, संविधान पायधुळीला ठेवून वनवे हुकुमशाही गाजवणार आहेत. अशा बोगस भाजपला व आरएसएसला बहुजनांनी आळा घालणे गरजेचे आहे. ज्या गावांमध्ये 1600 मतदान असताना भाजपला 2100 मतदान कसे पडले? ज्या गावामध्ये संपूर्ण गावाने मतदान केले असून त्या गावामध्ये 0 मतदान होते. गावामध्ये 800 मतदान असताना भाजपला 1250 मतदान कसे काय पडले? हा भाजपचा रचित ईव्हीएम मशीनमध्ये तयार करून ठेवलेला आहे. सध्या मतदार यादीनुसार ईव्हीएम मशीन मतदान होण्याऐवजी मशीनच्या मनाने मतं पडलेली आहेत. भाजपाने ठरवले आहे की कुठला माणूस निवडून आणायचा हे मतपेटीतून नसून किंवा ईव्हीएम मशीनद्वारे निवडून आलेले ते बोगस मशीनद्वारे निवडून आलेले आहेत, मताधिक्याने नाहीत.